तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आपलं गाव आहे पेंडशेत गाव मित्रांनो. कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी असलेलं आपलं गाव. आपल्या गावामधून पण कळसुबाई शिखराकडे हा मार्ग जातोय आणि या मार्गाच्या लगतच आपल्या ह्या जे वॉटरफॉल आहेत ते वॉटरफॉल खूप सुंदर आहेत मित्रांनो. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक वॉटरफॉल दाखवला, त्याच्या आधी पण 2-3 वॉटरफॉल दाखवलेत मित्रांनो, धबधबे. तर आज तुम्हाला पेंडशेत या गावातील सर्वात मोठा धबधबा आहे, त्या धबधबा दाखवणार आहे मित्रांनो. खूप सुंदर असा धबधबा आहे, व्हिडिओ खूप भारी होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हे वॉटरफॉल बघण्यासाठी मार्ग सांगतो मित्रांनो. तुम्ही जर घोटीवरून येत असाल इगतपुरीवरून तर डायरेक्ट पेंडशेत फाटा हा स्टॉप लागेल. या स्टॉपवर उतरून तुम्ही या वॉटरफॉलला भेट देऊ शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर डोंगरावर असणार हे वॉटरफॉलच. हे बघा, 1 2 3 4, इकडं पण आहेत 5 6 आणि मागच्या वेळेस आपण हा बघितला 7वा. तर आपण हा वॉटरफॉल बघायला जाणार आहे बघा. आणि हा वॉटरफॉल हा धबधबा आहे ना मित्रांनो, खूप उंचावरून पडतोय हे बघा. चालतं तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आपण जवळ जाण्याचा प्रयत्न करूयात. आणि असा रस्ता त्याच्याकडे चाललोय आपण. बघा खूप उंचावरून पडतोय, या 2-3 टप्प्यामध्ये पडतोय. तर वॉटरफॉल खूप भारी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हे बघा त्याच्या बाजूला पण लगत तो वॉटरफॉल आहे. चालतं मित्रांनो, जाऊयात आपण या वॉटरफॉलच्या दिशेने, बघूया आपण किती जवळ पोहोचतोय ते. तर या धबधब्याकडे जाताना आपल्याला बहुत मोठी अशी आमराई पार करावी लागते मित्रांनो. हे बघा खूपच मोठमोठे आमराईची झाड आहेत, त्याच्याखाली हे बाकीचे झाडं छोटे छोटे झुडपे आहेत आणि आंब्याचे झाड आहे बघा इतकी मोठमोठे आहेत मित्रांनो. हजाराच्या पटी हजार एक आंब्याचे झाड आहेत मित्रांनो. इथं खूप मोठी अशी आमराई आहे आमच्या पेंडशेच्या जंगलामध्ये. तर हे आमराईचा मस्त निसर्गरम्य वातावरणातून आपण त्या पेंडशेच्या बाहुबली वॉटरफॉलकडे चाललो आहे मित्रांनो. म्हणजे खूपच मोठा असा उंचावरून पडणारा धबधबा आहे पेंडशेतच्या डोंगरावरती. त्याला आपण बाहुबलीचा वॉटरफॉल असं नाव देऊ मित्रांनो. असं चालतं मग तिकडं आपल्याला जायचं आहे. तसं त्या धबधब्याला आपण आहे ना वाघदोंडीचा धबधबा म्हणतोय मित्रांनो. आमच्या गावाकडं वाघदोंडीचा धबधबा म्हणतात. खूपच उंचावरून पडणारा, वाघ्याच्या जवळ असणारा हा वाघदोंडीचा धबधबा आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, अशा या जंगलातून पाऊस पडल्यामुळे खूप वल्ला झालो आहे आपण. भिजत भिजत आपण चाललोय डोंगराच्या पायथ्याच्या दिशेने. हो, भरपूर दाट झाडी, भरपूर आंब्याची झाडं, उंबराची झाडं, चांदा असेल, खूप झुडपं असतील, जसंही असेल, गुलचाई असेल, अनेक प्रकारची झाडं आपल्याला या जंगलामध्ये बघायला भेटतील मित्रांनो. हे बघा मोठमोठी चांद्याची झाड आहेत.
दसेची. बघा, चांद्याच्या काड्यात या समोर आंब्याचं झाड. तर मित्रांनो, फायनली आपण आज जंगल पार करून आपण पोचलोय त्या वॉटरफॉलच्या जवळ, जिथे आपल्याला यायचं होतं, वाघधोंडीचा वॉटरफॉल. हे बघा, तुम्ही पावसाचा आवाज ऐकत असाल आणि खूप पाऊस आला आपण इथं आले पोचल्यावर. चालतं, तुम्हाला हा वॉटरफॉल दाखवतो मित्रांनो, कसा आहे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. खूपच म्हणजे खूपच. हे बघा, मागं पाणी दिसतंय, पण तो जास्त उजेडामुळे ते दिसत नाही मित्रांनो. हे बघा, छोटे छोटे झुऱ्यांपासून वरती चौथ्या ते पाचव्या टप्प्यावरून मोठं चार टप्प्यावरून पाणी पडते मित्रांनो. खूपच उंच आणि खूप मोठा कडा आहे, त्या कड्यावरून पाणी पडते. ते पाणी पडताना जे दृश्य आहे मित्रांनो, एकदम भारी आहे मित्रांनो. इथं आल्यावर असं वाटतंय की इथून निघूनच जाऊ नये, इथंच बघत बसावं. बघा, एकदम सगळीकडं खडकांवरून निघा पाणी पाणीच होऊन गेला आहे. एकदम भारी असा धबधबा आहे. हे का आपण वरती पण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण हा नजारा एक नंबर आहे मित्रांनो. आपल्याकडे कॅमेरा चांगला नाही, ड्रोन नाही, नाहीतर याच्यापेक्षा भारी आपल्याला वॉटरफॉल बघायला भेटला असता. आपल्या जसा शक्य होईल तसं तुम्हाला हा धबधबा दाखवण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडतात का नाही नक्की सांगा मित्रांनो, कॉमेंट करा, लाईक करा, शेअर पण करा मित्रांनो. हे बघा, गावापासून आपण 2-1 किलोमीटर अंतरावर आलो, 1.5-2 किलोमीटर अंतरावर. आणि 1.5-2 किलोमीटर अंतरावर असणारा हा आपला पेंडशेतचा सर्वात मोठा असा धबधबा आहे मित्रांनो. आणि या बघा, या धबधब्याचं हे झोरे आणि उंचावरून पडणार हे पाणी. हे बघा, आपण दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यावर आलोय. अजूनही आपल्याच्यावरती दोन टप्पे आहेत. एक सर्वात मोठा कडा, त्याच्या खाली एक आणि त्याच्या खालच्या टप्प्यापर्यंत आपण येऊन पोहोचतोय मित्रांनो. वरती जायचा प्रयत्न करत होतो आपण, परंतु खूप चिकट असल्यामुळं काही वरती चढता येत नव्हते. हे बघा, खूप शेवळ आहे खाली आणि भारी भारी फुलं आले तिथं. अजून महिन्याभराने सोनकळीची फुलं खूपच भारी दिसतील आणि तेव्हा पण आपण येणार आहोत. तेव्हा पण धबधब्याचा जो नजारा आहे तेव्हा पण तुम्हाला तो नजारा दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा, एकदम जिथं पाणी पडतंय तिथं. तर मित्रांनो, कसं आहे मग आपला पेंडशेतचा सर्वात मोठा मोठा धबधबा मित्रांनो. या धबधब्याच्या आपण खूपच जवळ जाऊ शकतो, पण आता पाऊस चालू आहे आणि आपण एकटाच असल्यामुळे एवढी रिस्क काय आपण घेत नाही मित्रांनो. पाऊस चालू असला तर कड्यांच्या जवळ जास्त उभं राहणे धोक्याचं असतं मित्रांनो, कारण कधी पण दरड कोसळू शकते मित्रांनो. त्याच्यामुळे आपण जरा लांबच राहूयात आणि या धबधब्याचा आनंद घेऊयात मित्रांनो. तर धबधबा कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
हे बघा, पाणी तर किती भारी पडतंय ते तुम्ही बघू शकता. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन नवीन धबधबे असतील, आपलं जंगलातील रानभाज्या असतील, यांचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपली काळजी घ्या मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओद्वारे.